अवघ्या आठ दिवसांसाठी अंतराळामध्ये गेलेल्या मात्र तब्बल नऊ महिन्यांपासून अंतराळामध्ये अडकून पडलेल्या भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विलियम्स या अखेर पृथ्वीवर परतल्या. सुनीता विलियम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे यान घेऊन नासा आणि स्पेस एक्सचं कॅप्सूल भारतीय वेळेनुसार पहाटे तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी पृथ्वीवर दाखल झाले. तसेच हे दृश्य आपण पाहतोय की सुनीता विलियम्स यांची घर वापसी ही त्या पृथ्वीवर परतलेल्या आहेत. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर या सुनीता विलियम्स आणि बुच विल्मोर हे स्पेस एक्सच्या अंतराळ यान ड्रॅगनच्या माध्यमातून पृथ्वीवर परतलेले आहेत. भारतीय वेळेनुसार बुधवारी म्हणजे आज पहाटे तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी नासाचे दोन्ही अंतराळवीर पृथ्वीवर परतलेले आहेत.